आली. विशेषतः याच्यामध्ये तीन दोन तीन गोष्टी उल्लेखनीय आहे. महिला मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. नऊशे नऊशे ते एकवीस वरून आज नऊशे सत्तावीस महिला प्रत्येक एक हजार पुरुषांच्या मागे आहे. ही एक अतिशय चांगली वाढ या महिला मतदारांच्या मध्ये झालेली आहे. तसेच आपल्या दिव्यांग मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. एकोणीस हजार दिव्यांग मतदार आहे. मागच्या ज्यावेळी निवडणूक कालावधी होता आपले मतदार यादीचे पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदार दिव्यांगमध्ये नोंदवण्यात आले होते. आज त्या प्रमाण पॉईंट पंचावन्न टक्केपर्यंत गेलेलं आहे. तिसरा जो महत्त्वपूर्ण विषय या पूर्ण मतदार कार्यक्रममध्ये घेण्यात आलेला आहे ते आहे की आपल्याकडे जो मतदार केंद्र आहे त्या मतदार केंद्रामध्ये पाचची वाढ झालेली आहे. मागच्या मागच्या टाइममध्ये तीन हजार पाचशे एकोणसाठ मतदार केंद्र होते, आता तीन हजार पाचशे चौसष्ट मतदार केंद्र या ठिकाणी आहे. आपल्याकडे आपल्याकडे जो साधारण लोकांची जो वय वाढत आहे म्हणजे ॲव्हरेज एज वाढत आहे, त्याचा परिणाम हे झालेला आहे की आज आपले मतदार यादीमध्ये जवळपास सेव्हन्टी थ्री पर्सेंट जनता ही आपल्या मतदार यादीमध्ये आहे. एक चांगली बाब आहे. मी आपले सर्व लोकांना विनंती करतो की आपण आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही आपण तपासून घ्यावा, आपले मतदार केंद्राला भेट द्यावा आणि त्या ठिकाणी काही त्रुटी राहून गेली असेल या फोटो चुकला असेल या काही इतर माहिती त्याच्यामध्ये चुकली असेल तो ते आपण प्रयत्न करून घ्यावा. अडीच लाखपेक्षा जास्त नवीन एपिक कार्ड या कालावधीमध्ये मागच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये जनरेट झालेले आहे. ते आपल्याला पोस्टलच्या माध्यमातून ऑलमोस्ट निन्यानवे टक्के एपिक कार्ड पोस्टलच्या माध्यमातून पाठवण्यात आले. याचा अर्थ आहे की आपला ॲड्रेस प्रूफ जो आहे ते योग्य आहे. या सगळ्या गोष्टीच्या योग्य प्रमाणे नियोजन करण्यात आलं आहे आणि आपले मतदार केंद्राची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी पण एक सुमारे पाच कोटी रुपये अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटी, त्याच्यामध्ये शौचालय आहे, पिण्याची पाण्याची सोयीचा विषय आहे, लाईटचा विषय आहे, पंख्याचा विषय आहे, जो एक एक आदर्श मतदार केंद्रामध्ये असला पाहिजे, हे जळ जळगाव जिल्ह्याचे प्रत्येक मतदार केंद्रामध्ये व्हावा याच्यासाठी आपण सूचना दिलेली आहे आणि निधी मंजूर करून दिलेली आहे.
सर, एक एकूण जिल्ह्यात किती दिवसात हे काम पूर्ण होणार?
राज्य मागासवर्गीय आयोगांच्या सूचनानुसार आज पूर्ण जिल्ह्यामध्ये सुमारे आठ हजार सर्वेयर्स आपल्या जिल्ह्याचे विभिन्न घराला भेट देऊन त्या ठिकाणी सर्वेक्षण करत करत आहे. गोखले इन्स्टिट्यूटकडून याच्याबद्दल सर्वे फॉर्म आणि ॲप तयार करून देण्यात आलेला आहे. ॲपची लॉग इन प्रत्येक सर्वेयरच्या करून देण्यात आलेली आहे. या ॲपची प्रशिक्षण प्रत्येक तालुक्यामध्ये घेण्यात आली, जिल्हास्तरीय घेण्यात आली आणि सर्व सर्वेयर्सची प्रशिक्षण झालेली आहे. त्याच त्याच प्रशिक्षणमध्ये master trainer Gokhale Institute of Political Science Pune वरून या ठिकाणी प्राप्त होते आणि याच्याबद्दल म्हणजे आजपासून सर्वेक्षण या पूर्ण जिल्ह्यामध्ये विभिन्न ठिकाणी प्रत्येक घराला सुरू झालेली आहे.
किती दिवसामध्ये?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.